पाथर्डी गावातील दोंदे मळ्यातील रस्ता पावसाळा सुरू होण्याच्या अगोदरपासूनच खचलेल्या अवस्थेत असून शाळा कॉलेजात नोकरीवर जाणाऱ्या नागरिकांसाठी महत्त्वाचा प्रश्न बनला आहे. सदरील गावात मोठमोठे खड्डे पडलेले असून नागरिकांना येण्या जाण्यास त्रास होतो आहे. पावसाने पाणी खड्ड्यात साचून आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊन साथीचे आजार बळावत आहेत. त्यात प्रामुख्याने महिला आणि लहान बालके बळी पडत आहेत आणि या संदर्भात महापालिकेने लवकरात लवकर नवीन रस्ता बनवून नागरिकांची समस्या सोडवावी, अन्यथा वंचित बहुजन युवक आघाडीच्या माध्यमातून मोठे आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. अशा आशयाचे निवेदन आज विभागीय आयुक्त अंबड येथे देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन युवक आघाडी नाशिक तालुका अध्यक्ष विकी वाकळे, महासचिव संतोष वाघ, पाथर्डी शाखा प्रमुख आदित्य दोंदे यांच्यासह परिसरातील नागरिक धम्मदीप कडू मोरे, बजरंग आसाराम घुले, सुनील रामजी गायकवाड, भारत अभिमान दवंडे, सुंदर खरात, विलास तायमन, चंदर उघडे, बबन कांबळे, रामेश्वर नामदेव सहार, अतुल काळे, साई ताकतोडे उपस्थित होते.
त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनाचा आशय असा आहे की दोंदे माळ्यातील जे सुखदेवनगर आहे तर तेथील रस्ता अतिशय खराब असून त्या रस्त्याची डागडुजी गेल्या 4 ते 5 वर्षापासून झालेली नाही आहे. शाळेत कॉलेजात जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना, कामावर जाणाऱ्या येणाऱ्या महिलांना आणि पुरुषांना अशा सगळ्या स्तरातील लोकांना त्या रस्त्याचा प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्यामुळं आज आम्ही मॅडम साहेबांना भेटून निवेदन दिले की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण तो रस्ता पूर्ण करावा, त्या रस्त्याची डागडुजी करावी. तसेच त्या भागामध्ये घंटागाडीसुद्धा पोहोचत नसल्याने त्या त्या संपूर्ण परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य उभं झालेलं आहे, ते आपण त्वरित हटवावं. तिथला रस्ता आणि घंटागाडी या दोन गोष्टींची आपण लवकरात लवकर व्यवस्था करावी. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये या दोन्ही गोष्टींची जर व्यवस्था नाही झाली तर वंचित बहुजन युवक आघाडीच्या माध्यमातून आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलनाला बसेल आणि त्या माध्यमातून आम्ही आमचा लढा हा पुढे नेणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.